सध्या अशाच एका महिलेचा अप्रतिम जुगाडाचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये ती पावसाच्या पाण्याचा पुरेपूर वापर करताना दिसत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अनेकदा बाहेर मुसळधार पाऊस पडत असला तरीही घरात वापरण्यासाठी पाणी उपलब्ध नसतं. पावसामुळे वीज जाते किंवा इतर अनेक कारणांमुळे पाणी पुरवठा खंडित होतो. अशावेळी पाणी आणायचं कुठून असा प्रश्न महिलांना सतावत असतो. पण एका महिलेने आता पावसाच्या पाण्याचा वापर अशा पद्धतीने केला जो पाहून अनेकांनी तिचा कौतुक केलं आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एका महिलेने घराच्या बाल्कनीत एक जुनी छत्री अडकवल्याचं दिसत आहे. तर या छत्रीला पुढे पाण्याची बॉटल जोडल्याचं दिसत आहे. या बॉटलला एक पाईप जोडली आहे, ती थेट बाथरूममध्ये नेण्यात आली आहे. त्यामुळे बाहेर पडणाऱ्या पावसाचं पाणी जुगाड करून थेट बाथरूममध्ये गेल्याचं दिसत आहे. शिवाय या पाण्याचा वापर करून ही महिला कपडे धुत असल्याचंही व्हिडिओत पाहायला मिळत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरून शेअर करण्यात आलाय. तो शेअर करताना त्याच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, कसा वाटला जुगाड, पाण्याचा पुरेपूर वापर असं लिहिलंय. तसेच पावसाचं पाणी वाया नाही गेलं पाहिजे असंही लिहिलेलं दिसत आहे. खरोखर या महिलेला पाण्याची किंमत कळालेली आहे. लोकांना कधी कळणार? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.